आला बर का बाजरी खोड खोडाय नाही बर काढायला तर आला बघा. बघा हे आता तुम्हाला सांगतो बाजरी आता तोडायला लागले बघा. इकडे एक दोन पेंड तोडल्यात. मी आता म्हणलं जरशासनी कटर मध्ये टाकलं का मकान दोन्ही मिसळून हाणती ती का नाही एकाच राव हाय का बाजरी हिरवीगार लगा कणीस ठेवलेला का बाया लगा.
चांगली
अ पण मग कणीस कसं ठेवताय का? आ एकाच तोडलं बघा. इकड खुल्ले बाजरी पण हवा इकड कसे बघा हिथं एक ठेवले त्याच्या आईला काय ही अर्धी अर्धी म्हणून लगा. एकाच राव हे हाण कोयते एवढं हे हाण का मोठ हानची हातावर
बोल. मोठी झाली का? नाही.
राहते चुकून मुकून. औ नेहमी अगं पुन्हा माय म्हणल्यावर काही विषय आहे का? दिली पडू नको. बायका लावले दोन तुम्हाला सांगतो त्याच्या नादान पुन्हा आज दिलीच पडून झाली या. जेवण आली ती जेवाय सुटली ती जेवण आता येऊन डबल पाठी धरली या. होईल वाटतंय मग आज मग कसं होतंय कोणा ठाव. एकाच राव पाऊस तेवढं दोन चार दिवस येऊन या.
बोल. त्या माणसा इकडे पाऊस आहे का नाही आपल्याला?
आ
पावसाच काय?
पाऊस म्हणजे कसं आहे, पाऊस आला का बाजरी वाळवायचा जरा कुठं नाही
हम्म.
नाही बाजरी खोडायचं पाऊस उघडायचा नाही. पण नाही सर धरणार घट लांब आहे.
हा वीस तर रामच घे.
तुझी बी घ्या आता काढून. आता उलगाडले ना तर पुन्हा घटात घावलं.
घड उघडल्याशिवाय मी करत नाही काय जास्त सारखे.
तू घट आला घट लांब आहे अजून पंधरा दिवस.
पंधरा दिवस काढत नाही बाजरी.
होय लगाला मग लय लांब हाणतोय लागा तो.
हम्म. बाजरी आमची निघत नाही तसं पण.
होय पंधरा दिवस म्हणल्या लय लांब.
झाडावर पकली पाहिजे बाजरी, अशी हिरवी दिसली नाही पाहिजे ताट.
होय
पकल्यानंतरच काढून घ्यायची.
हम्म. आमची आले काढायला,
एका उन्हात दुसरीची मशीन जाते.
आमची आले काढायला,
होय.
आले काढायला. सरमाट पर ही खाताच रानचं हिरवं गार आहे.
हम्म.
तुटतंय कोय तुला कोय तू क्वारी लागा
तेच चांगलं.
लावून आणले काय कटरवर लावतो कशावर?
हम्म. चालतंय.
होय तिथं कडवाळ किती किती खाती अजून?
हम्म. कडवळा आणि महिना
होय हा कुरडू कुरडू कसं एकदा
त्याला कशाला ठेवायला घर माझं मोठं लागा.
मग काय कुरडू पण कटरमध्ये टाकतो का?
मग काय त्याला ठेवतोय?
आ काय लागा अवघडच आहे या.
होय खाली
काय बी
मध्ये काय ठेवत नाही ते ऊस असू दे, तुझा घास असू दे, घास तोडतोय.
बोकना करते कटरा. मग काय ती हाल म्हणजे वार येते जरा ती मागचं हान
हम्म. हे
वारं खेळलं पहिला नाही बरोबर आहे.
काय मग काढतो तुझं.
असं हाला पता हिरवगार आहे, खाऊ दे वाट पण होते.
दहा बारसा जातोय कोण्या मग इथं खलबड करून बसाय.
हा कणस कणस बिनस तुला सांगतो वाह्याला सरळ होते तुम्हाला. टप भरते म्हणून मी
मी तर असंच करतो रे, बाजरी खोडाय काय
टप तकडं भरते तर म्हणून म्हटलं टप दिले तर म्हणलं एवढं भरलं का पुन्हा वाह्याचं, तोपर्यंत म्हणलं भरून ठेवा. विकास करून वाट करून घेतो तोपर्यंत पट्टाच्या पट्टा तुम्हाला धावतो का ह्याला कडे सगळ्यांनी तोडत आणलाय बघा. म्हणजे तिकडं तुम्हाला सांगतो बाजरी टाकाय गेलं का अडचण नाही हो का. असा पट्टा आणलाय बघा त्यानं कापड.
कुठे टाकाय पहिले बाजरी त्या काळात त्या पपुडे टाकून
हा वा किती खालपाट लागला असतं कागदाला
उपसून काढली
होय की बरं. वारं खेळलं नसते इथं बाजरीमुळे, कळलं का.
तेवढं.
तिकडं पटांगणाला हे गार आहे नुसतं खात्यावर माती भरलेली बसर तरी लागा एरिया नव्हता, पाणी नसल्यामुळे बाजरी कुसली का
हम्म
बघा. बायाने तुम्हाला सांगतो कणस कसलं आपुट कणीस राव, अर्धी अर्धी राखली ती राखली ती आपुट कणीस सुद्धा कुठं राहते बरं का. आपली घरची असली आणि बाहेरची असली तरी पण एखादं कणीस राहते, चुकून ती पाल्यान राहते बरं का. सगळी जर ही कणसं असली तर लागा निवार बाजरी झाली असती. हा जरा गाहला झाला ना.
मग काय. हम्म
हे काय झालं, पाऊस पडलं नाही, खुरापली बाजरी आणि त्या तडाख्यात एरिया पाहिलं होता आणि पाणी पाहिलं होतं.
हम्म
पाणी नाही त्यामुळं सगळं राडा होती र. पाणी असतं ना मग काय टेन्शन नव्हतं.
मग काय
परसाला सुद्धा परसाईवर बाजरी ही हाताला सुद्धा येत नाही तुम्हाला सांगतो एवढं ही बाजरी. आता पलीकडच्या साईडची खोजी आहे बघा बाजरी. विकासराव मग काय
काय नाही, हे काय चालू आहे माझं काम.
बरं आहे ना, ओके मध्ये कार्यक्रम आहे ना.
मग काय
एकाच हाय बा गडी आहे, कनाकन कनाकन तोडतोय.
काय का चार दिवस झोपून काढले ना,
विकासला झाले का वेळ बघा, मायासारखंच तुम्हाला सांगतो आजारी पडले.
चार दिवस घर झोपून तो आज माझ्या आलोय.
का वेळ बांधून आलाय, का वेळ बांधून आलाय कालच्यान गडी. तर काय करायचं, काम करावं लागतं या. का वेळ बांधली का वेळ बांधली काय जरी केली तरी वैरण होय, जनावराला वैरण न्यायला लागते या.
आता लागलोय वैरणे माग, चार दिवस मकवान चालू आहे. हम्म
माणूस आजारी असला नसला जनावर सांभाळावं लागते ती.
घरची वैरण असून घातली नाही मी, हातच लावला नाही चार दिवस.
हा होय, केल्याशिवाय तर गत नाही आपल्याला.
मग काय नाही
केलं तर हाय, नाही केलं तर कोण देते आणून सांगेल. ओके मध्ये सगळं तुम्हाला सांगतो कसं चालू आहे बघा.
आज कोण काय कर
गोंट कटर गाळातलं राहिलेलं तरी लय घेतल्यातला का सासरं सुद्धा घेतला, काय करायचं सासू सासरं सगळ्यांनी असले पण राहतेच तरी बिन गडी लावून बिन एकदा घेतलं होतं.
तिकडं काय मोड करते.
<coughs> का होतंय माहिती आहे का, गाळ भरलेल्या तळ्यातनं गोटा आलेलं खाली मुजलेलं परत पाळे घातलं का वर निघते र.
हा पाळी घातली.
हम्म त्याला जर त्या पिकाला याचा लागते या एवढं याप करायला माणूस नाही ना, माणूस बळ कमी पडते कचरा आपल्याकडं. तुझ्यासारखंच गत झाली माझी पेन.
वय
माणसं आहे तर सगळं आहे या, माणसं न- नसल्यावर काय सांगी.
मग काय
एक दोन खेपणे हावदी कणकून जनावर जरश्या बिरश्या कणकून घा. आता ते कडवा राहू दे राहिलं तर. हं.
चढ काढायला लागते, भरूनच चढतो बा.
होय,
हा, रान मोकळं करून मका करायची घ्या.
किती राहिलं या?
आणि सहा सोळा सतरा गुंठ आहे.
लका लय आहे मग लका.
लय.
मग ते तोडून वाळवच की डायरेक्ट
नाही नाही, वाळवाय नाही त्याला, त्याला घालायचं.
मग. होय, तुझ्या जनावर आहे ती मस्त खपत या, काय अडचण नाही या.
वय
किती जरी असले तरी पाक खपत या.
डोहळं.
तुला लागते जनावर, तुझी निमी अर्धी जनावर बांधून आहे ना, त्यामुळे वैरण लागते तुला.
हम्म, दहा बांधून नाही, हा बांधून होतो.
जाऊ दे मग, ओके होते सगळं, काय अडचण नाही हा.
मग काय
एकदम ओके टकाटक मध्ये खान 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 जाऊ दे, कोयत चालू दे. हिरव गार आहे का नाही
मग
लगा? गणपती उठल्यावर बेत करू गेला का?
किती लगा आजारीच पडलो लगा.
कधी उठायचं गणपती कोण होतो?
गणपती आज आज
आ आज उठायचं का? होय, करू एक दोन दिवस. आता एवढी बाजरी काढाय झाली का करू मस्त पैकी बेत वारवासाला निवांत संध्याकाळी.
वय वय
हा पोरं ही आपल्या पण व्यवस्थित संध्याकाळचं बेत करू. रात्री हातपाय दुखलं का नाही बॉल खेळल्यावर?
जप झोपलं जाऊ.
पण घामच निघाला बॉल.
मग काय
तुम्हाला सांगतो, हॉलीबॉल आणलाय, घामच निघाला गाड्याला. मी पण वारवासाला पण अर्धा तास लय उकडा लागलं, असल्या गारव्यात सुद्धा उकडा लागलं. पुन्हा पळून पळून घाम निघतोय र.
मग काय
पण बरा आहे टाइमपास आला. मग हे असलं दगाड राहिले कडू खाली निघते सारखं, कुठं तर कुठं तर दगाड आहे बघ असलं दमान हे करावं लागते बघ. <coughs> नाही कोय त्या सपोर्ट बसला मोंडच कोयत झालं, मग काय झोपीक होत नाही.
वाढ होती पुरं कोयता चालत नाही.
हा हा जाऊ मी तर भरलं असेल तिकडं बायकांचं वाट असे जरा मला वाट कर जरा वायशी असं असं तिरक तिरक असं एकाच राव. हा
चकड घेतली.
हा जरा वायस वायस तुम्हाला सांगतो, असं असं तिरकं जाऊ दे. हा येतं बघा हे ह्यातनं काय होतंय माहिती, ह्यात चालायच येत नाही, म्हणून म्हणलं ह्याच्या जरा थोडं थोडं हाणावे. निमार जरी पटांगण झालं तरी लाखाच होते. चला मित्रांनो, वाचतो जरा आता.